सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या वाढदिवस सप्ताहानिमित्त साईनाथ विद्यालयातील विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांचा 12 डिसेंबर रोजी 85वा वाढदिवस होता. या निमित्तानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून राज्यात ठिकठिकाणी जय्यत तयारी करण्यात आली होती. याचंच औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या वाढदिवस सप्ताहानिमित्त शहर जनरल सेक्रेटरी सूर्यकांत शेरखाने आणि खजिनदार सुनील इंगळे यांच्या वतीनं जुना बोरामणी नाका येथील साईनाथ विद्यालयातील विद्यार्थ्यांना माजी महापौर पद्माकर काळे आणि प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना राष्ट्रवादी प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर म्हणाले की, हत्तीची चाल वजिराचा रुबाब असं व्यक्तिमत्व असणाऱ्या खासदार शरद पवार यांच्यासारख्या शक्तिमान राजकारण्याला उदंड आयुष्य लाभो. 85 वर्षांचे होऊन सुद्धा त्यांचं वय वाढलंच नाही असा त्यांचा उत्साह आजही दिसतोय. खऱ्या अर्थानं लोकप्रिय, संघटना कुशल, राज्याचे आणि देशाचे प्रश्न उत्तम तऱ्हेने जपणारे, मोदींपासून क्लिंटनपर्यंत संबंध ठेवणारे, सुस्वभावी, स्नेह आणि शब्द जपणारे शरद पवार हे ज्येष्ठ आहेत की तरुण या संभ्रमात अनेक वर्षे देश पडलेला आहे. कारण अनेकदा तरुण आराम फरमावत असतात, तेव्हा पवार हे महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात फिरत असतात. म्हणून शरद पवार स्वतःच सह्याद्री बनून देशाचे नेते झाले आहेत. शरद पवार यांचं पुढील आयुष्य हे गंगा यमुनेची विशालता आणि हिमालयाची उत्तुंगता गाठणारं हो, अशा आशयाच्या शुभेच्छा यावेळी समस्त शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांकडून शरद पवार यांना देण्यात आल्या. आभार प्रदर्शन रामप्रसाद शागालोलू यांनी केलं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर जनरल सेक्रेटरी सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, प्रवीण वाडे, शहर सरचिटणीस शक्ती कटकधोंड, रामप्रसाद शागालोलू, रोनक अवसरे, सलमान सय्यद, विद्यालयातील शिक्षक संजय कुमार नरसगोंडे, निफा यादव, भूषण यादव, सुनीता गायकवाड, अनुराधा पाटील आदींची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आधारस्तंभ पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त सूर्यकांत शेरखाने, आमचे जनरल सरचिटणीस, यांनी आपल्या शाळेमध्ये जो शालेय साहित्याचा वाटप हा कार्यक्रम उपक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमात आमचे शहराचे माजी उपमहापौर, आमचे नेते नानासाहेब काळे यांच्या शुभ हस्ते आजचा हा कार्यक्रम होत आहे.